19व्या शतकामध्ये स्त्रियांची अवस्था अगदी दिनवाणी अशा प्रकारची झालेली होती. रांधा वाडा आणि उष्टी काढा एवढं एकच काम त्यांच्या वाट्याला आलेलं होतं. स्त्री म्हणजे माणूस आहे, तिला जाणीव आहे, याची जाणीव समाजाला राहिलेली नव्हती. स्त्रियांनी शिक्षण घ्यायचं नाही असा दंडक समाजामध्ये घालून देण्यात आलेला होता. त्यांनी विद्या जाणून घ्यायची नाही, त्यांनी पुरुषांच्या मंडळीमध्ये जायचं नाही, त्यांनी पुरुषांची बरोबरी करायची नाही, सबब स्त्री म्हणजे पुरुषांची गुलामच, अशा प्रकारचे हीन विचार समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पेरले गेलेले होते. स्त्रियांच्या या वेदनेनं महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मनाला प्रचंड वेदना व्हायच्या. त्यांचं काळीज तीळ तीळ तुटायचं. समाजाची नीती बदलली पाहिजे, स्त्रियांची अवस्था बदलली पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. ती सुद्धा माणूस आहे आणि तिला सुद्धा जाणीव आहेत, याची जाणीव आपल्याला समाजाला करून द्यायची आहे. याच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे, परंतु काय करायचं? आणि त्याच वेळी महात्मा ज्योतिराव फुलेंच्या मनामध्ये विचार आला की आपल्याला समस्त महिला वर्गांना शिक्षित करायचं आहे, मुलींसाठी आपल्याला शाळा उभी करावी लागेल. जर स्त्री शिकली तर ती अन्याय अत्याचाराला गाडून टाकण्याचं काम करेल. त्याच्यासाठी आपल्याला मुलींना शिक्षण द्यायचं आहे, मुलींसाठी शाळा उभी करायची आहे. हा निर्णय महात्मा ज्योतिराव फुलेंनी घेतला आणि बघता बघता पुण्यामध्ये मुलींसाठी शाळा सुद्धा चालू झाली. आता पुण्यामध्ये शाळा चालू झाली खरी, परंतु या शाळेच्या संदर्भानं लोक चर्चा करायला लागली. शाळा बंद पडावी म्हणून कटकारस्थानं रचली जाऊ लागली. लोक रस्त्या रस्त्यावर चर्चा करायला लागले. चर्चा घराघरामध्ये व्हायला लागली. बायका पानवठ्यावर चर्चा करायला लागल्या. चर्चा मंदिरामध्ये होऊ लागल्या. शाळा बंद पडावी म्हणून नवस साया सुद्धा बोलले जाऊ लागले. एके दिवशी विघ्नहर्त्याच्या मंदिरामध्ये सभा भरली. सकाळी सकाळी विघ्नहर्त्याच्या मंदिरामध्ये सभा भरली. सगळे पंडित एकत्र जमलेले होते. सगळ्यांचे चेहरे मलूल झालेले होते. सगळ्यांचे चेहरे काळजीमध्ये होते आणि त्या काळजीचं कारण म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले. सगळेजण चर्चा करायला लागले. अरे, शास्त्रामध्ये काय लिहिलेलं आहे? शास्त्रानं काय सांगितलेलं आहे? महिलांनी शिक्षण घ्यायचं नाही, शूद्रांनी शिक्षण घ्यायचं नाही आणि असं असताना सुद्धा ती पाखंडी सावित्री आणि हा ज्योतिराव फुले विद्या शूद्रांच्या घरी घेऊन चालले. तो विद्या भ्रष्ट व्हायला लागलेली आहे, धर्माचं वाटोळं व्हायला लागलेलं आहे, संस्कृती रसातळाला जायला लागलेली आहे. अरे, काहीतरी केलं पाहिजे. शाळा बंद पडावी म्हणून आपल्याला काहीतरी करावं लागणार आहे. आपल्याला शाळा बंद पाडावी लागणार आहे, परंतु काय करायचं? उपाय मात्र काही सापडत नव्हता. आणि त्याच वेळी एक जण उभा राहिला आणि म्हणाला, असं करूयात का? दुसरा म्हणाला, काय करायचं सांग. तो म्हणाला, आपण माळ्याच्या जात पंचायतीकडे जायचं आणि त्यांना सांगायचं, ज्योतिराव फुलेंना आणि सावित्रीला जातीतून बेदखल करा, त्यांना जातीतून काढायचं सांगायचं.
त्याच वेळी दुसरा म्हणाला, बस खाली, तुझं ज्ञान पाजळू नकोस. त्याचं कारण ज्योतिराव फुलेनं आणि सावित्रीबाईनं कधीच जात सोडून दिलेली आहे. यांना जातीचं कसलंही काही देणं घेणं उरलेलं नाही. तुझा उपाय लागू पडणार नाही, तू खाली बस. आणि मग दुसरा उभा राहिला आणि म्हणाला, असं करूयात का, त्यांच्या वडिलांकडे जायचं, गोविंदरावांना गाठायचं, त्यांना समजून सांगायचं आणि नाहीच ऐकलं तर आहेच की आपलं शस्त्र आणि शास्त्र. ठरलं. त्यांच्यातले काही जण गोविंदराव फुलेंकडे गेले आणि त्यांना समजावून सांगू लागले, अहो तुम्हाला कळतं का काही, शास्त्रात काय लिहिलंय? महिलांनी शिकायचं नाही, शूद्रांनी शिक्षण घ्यायचं नाही असं शास्त्रात लिहिलेलं असताना सुद्धा ज्योतिराव आणि सावित्री हे महिलांच्या करिता शाळा चालू करतात, शूद्रांच्या करिता शाळा चालू करतात. धर्म भ्रष्ट व्हायला लागलेला आहे आणि असंच जर राहिलं तर तुमच्या 7 पिढ्या नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मुलाला आणि तुमच्या सुनेला समजून सांगा आणि नाहीच ऐकलं तर घराच्या बाहेर सुद्धा काढा. सल्ला देणारे सल्ला देऊन गेले, परंतु गोविंदराव फुले मात्र दिवसभर विचार करत होते. त्यांच्या मनामध्ये नको नको ते विचार येत होते. शंका कुशंकांनी त्यांचं मन भरून गेलेलं होतं. दिवसभराचं काम आटोपून नेहमीप्रमाणे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले अंधार पडल्यानंतर घरी आले. घरी आल्या आल्या गोविंदरावांनी आपल्या मुलाला प्रश्न केला, तुला शाळा बंद करावी लागेल, तुमच्याबद्दल लोक खूप वेडवाकडं बोलत आहेत, नको नको त्या चर्चा समाजामध्ये चाललेल्या आहेत, कशाला उगीच असल्या भानगडीमध्ये पडता तुम्ही? आपला संसार भला आणि आपण भलं, लोकांच्या उचापत्या कशासाठी करायच्या? आणि त्याचवेळी ज्योतिराव फुले आपल्या वडिलांना म्हणाले, बाबा लोकांचं तुम्ही ऐकू नका, लोक तुम्हाला नको त्या गोष्टी सांगतात. महिलांच्या करिता शाळा चालू करणं म्हणजे हे पुण्याचं काम आहे आणि बाबा आम्ही पुण्याचंच काम करत आहोत. परंतु गोविंदराव मात्र काही ऐकायला तयार नव्हते. त्यांनी सांगितलं, तुम्हाला शाळा बंद करावी लागेल. ज्योतिराव फुले म्हणाले, बाबा शाळा बंद करणं म्हणजे माझ्या उरातला श्वास काढून घेण्यासारखं आहे, शाळा बंद करणं म्हणजे माझ्या शरीरातला प्राण काढून घेण्यासारखं आहे, शाळा नाही बंद होणार हो. गोविंदराव फुले ऐकायलाच तयार नव्हते. ते म्हणाले, जर शाळा बंद करायची नसेल तर तुम्हाला या घरामध्ये राहता येणार नाही, तुम्हाला हे घर सोडावं लागेल. आता मात्र निर्णय घेण्याची वेळ आलेली होती.
त्याचवेळी ज्योतिराव फुलेंनी आपल्या पत्नीकडे पाहिलं, सावित्रीबाई फुलेंकडे पाहिलं, दोघांची नजरानजर झाली, इशारत कळली आणि त्याचवेळी ज्योतिराव फुलेंनी आपल्या वडिलांच्या पायावर डोकं ठेवलं आणि येतो बाबा म्हणून वडिलांना नमस्कार केला, आपल्या घराच्या बाहेर पडले. आता वेळ आली होती निर्णय घेण्याची त्या माऊलीवर, सावित्रीबाई फुलेवर निर्णय घेण्याची वेळ आलेली होती. आपल्या पतीसोबत जायचं की आपल्या संसारामध्ये रममाण व्हायचं याचा निर्णय घेण्याची वेळ सावित्रीबाई फुलेंवर आलेली होती. परंतु एका क्षणी सावित्रीबाई फुलेंना निर्णय घेतलेला होता तो म्हणजे आपल्या पतीसोबत चालण्याचा. आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून या माऊलीनं आपल्या घरादाराचा त्याग केला, आपल्या संसाराचा या माऊलीनं त्याग केला. तो कोणासाठी? तुमच्या आमच्यासाठी, शूद्र अतिशूद्रांच्या करिता, तळागाळातल्या महिलांचे संसार उभे करण्याकरिता या माऊलीनं आपलं घरदार सोडलं होतं. आपल्या पतीच्या पावलावर पाऊल ठेवून ही माऊली त्या अंधाऱ्या रात्री आपल्या घराच्या बाहेर पडलेली होती. जायचं कुठं माहिती नव्हतं, राहायचं कुठं माहिती नव्हतं. असं असताना सुद्धा सावित्रीबाई फुलेंना निर्णय घेतलेला होता. आणि म्हणून मी म्हणतो, पत्नी कशी असावी तर पत्नी सावित्रीबाई फुलेंसारखी असावी आणि पती कसा असावा तर पती महात्मा ज्योतिराव फुलेंसारखा असावा. त्याचं कारण म्हणजे ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंना मूलबाळ नव्हतं आणि म्हणून एके दिवशी सावित्रीबाई फुलेंचे वडील, ज्योतिराव फुलेंचे सासरे ज्योतिराव फुलेंकडे आले आणि त्यांना ते सांगू लागले की तुम्ही दुसरं लग्न का करत नाहीत? ज्योतिराव फुले आपल्या सासऱ्यांना नम्रपणे म्हणाले की मूल होणं एवढीच आमच्या जीवनाची इति कर्तव्यता नाही, आमच्या समोर अनेक कामं आहेत. तुम्ही म्हणत असाल सावित्रीसाठी सवत आणायची तर मी तुमचं ऐकतो, ते एका अटीवर. आपण सावित्रीसाठी सवत आणूयात, मी दुसरं लग्न करण्यास तयार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एक करावं लागेल, आम्हाला वैद्यकीय चाचणी करावी लागेल. आम्ही आमच्या तपासण्या केलेल्या नाहीत. जर दोष सावित्रीमध्ये आढळून आला तर आपण सावित्रीसाठी सवत आणूयात आणि जर दोष माझ्यामध्ये आढळून आला तर मात्र तुम्ही माझ्यासाठी सवता आणणार आहात का? हा प्रश्न जावई आपल्या सासऱ्याला करतो आहे. सवता हा शब्द त्या काळी समाजाच्या डिक्शनरीमध्ये नव्हता, लोकांच्या तोंडी सुद्धा नव्हता आणि तो शब्द पहिल्यांदा उच्चारला तो म्हणजे ज्योतिराव फुलेंनी. आणि म्हणून मी म्हणतो, पती कसा असावा तर पती महात्मा ज्योतिराव फुलेंसारखा असावा. आमची आजी एखादं अनुरूप जोडपं दिसलं तर ती म्हणते काय राम सीतेचा जोडा आहे. परंतु असं म्हणण्यापूर्वी सीतेला सुद्धा खूप यातना झालेल्या होत्या, तिला खूप यातना वेदना सहन कराव्या लागलेल्या होत्या तिच्या संसारामध्ये.
याची सुद्धा जाणीव आपल्याला असली पाहिजे. आणि म्हणून असं जर काही एखादं अनुरूप जोडपं दिसलं तर काय ज्योती सावित्रीचा जोडा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, चुकीचं ठरणार नाही. नवे नवे हेच सत्य आहे.